मागच्या बजेटमध्ये दुरंतो एक्सप्रेस ही जाहीर करण्यात आलेली होती. ही जी गाडी आहे ही pune ते हावडा आणि हावडा ते pune ह्या दरम्यान धावणारी गाडी नॉनस्टॉप गाडी आहे, मला कुठेही थांबणार नाही आणि जर थांबत असेल तर फक्त ती ऑपरेशनल हॉल्टमध्ये थांबेल. या गाडीचं वैशिष्ट्य असं की pune ते हावड्याला जायला आपल्याला जी गाडी पाहिजे होती त्याच्यामध्ये एक अतिरिक्त train आपल्याला मिळालेली आहे, जेणेकरून पुणेवासियांना हावड्याला जायला एक अतिरिक्त सुविधा उपलब्ध झालेली आहे. या गाडीला AC first, AC 2, AC 3 आणि संपूर्ण जी गाडी आहे ही संपूर्ण गाडी वातानुकुलित गाडी आहे, त्यामुळे प्रवास करायला फार सोयीची आणि सोपस्करी गाडी म्हणून झालेली आहे. ह्या गाडीचा तिकीट दर जो आहे तो AC 3 टियरला 1845 रुपये, AC 2 टायरला 2475 रुपये आणि AC फर्स्टला जो याचा भाडा आहे 4245 रुपये, जे अन्य गाड्यांपेक्षा थोड्या प्रमाणामध्ये अधिक आहे.
फर्स्ट क्लासच्या वातानुकूलीन कोचमधून कुपे असल्यामुळे तुम्ही तुमचा डॉग pune ते हावडा किंवा हावडा ते pune आरामशीरदायक घेऊन जाऊ शकता. आणि ते ह्या गाडींना राजधानी, दुरंतो, शताब्दी आणि सर्व प्रवासी गाड्यांना कुत्रा हा नेण्यासाठी परमिशन आहे आणि लोक घेऊन जाऊ शकतात.